विधान परिषदेत महायुतीच्या विजयानंतर सदाभाऊ खोत यांनी आज Siddhivinayak चं दर्शन घेतलंय. गावगाड्याचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करणार असल्याचं यावेळी बोलताना सदाभाऊ खोत यांनी म्हटलंय. विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये सदाभाऊ खोत यांचा विजय झालाय आणि या विजयानंतर त्यांनी आज Siddhivinayak चं दर्शन घेतलंय. गावगाड्याचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करणार असल्याचं यावेळी सदाभाऊ खोत यांनी म्हटलंय. सदाभाऊ खोत यांनी आज Siddhivinayak चं दर्शन घेतलं. कालच विधान परिषद निवडणुकीचा निकाल लागलाय आणि यामध्ये सदाभाऊ खोत विजयी झाले. या विजयानंतर त्यांनी Siddhivinayak चं दर्शन घेतलं. सोबतच गावगाड्याचा प्रश्न आपण मांडणार असल्याचं खोतांनी म्हटलंय.
आज राज्यामध्ये शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत, मग कपाशीचा प्रश्न आहे, कांद्याचा आहे, दुधाचा आहे, ऊसाचा आहे आणि त्याचबरोबर गावगाड्यातील तरुणांचाही प्रश्न आहे. त्यांच्या हाताला रोजगार मिळाला पाहिजे, ते उद्योजक झाले पाहिजे, ही भावना ठेवून चळवळीमध्ये मी काम केलं. निश्चितपणाने याला भविष्यकाळामध्ये चालना देईल. जातीपातीच्या पलीकडं माणूस म्हणून गावगाड्याकडे बघा, ही भूमिका माझी निश्चितपणानं राहील.
Zee 24 taas.